नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, सकाळची ना घरातली बरीचशी कामं आवरली, म्हणजे थोडीफार कामं वगैरे आवरली, देवपूजा वगैरे केली आणि आम्ही ना ओझर गावामध्ये आलेलो आहे. तर आता तुम्हाला मिरच्यांवरनं समजलं असेल की आता वाळवणीच्या पदार्थांमधला ना आमचा काळा मसाला आणि लाल तिखट म्हणजे लाल मिरची ह्या दोनच गोष्टी बाकी आहेत. तर त्याच्यासाठी आम्ही गावामध्ये आलो. तर ना आम्हाला मिरच्या घ्यायच्या होत्या, म्हणजे मसाल्याला जे पण काही सामान लागतं ना ते सगळं काही घ्यायचं होतं, म्हणून मग लवकर आलो सकाळी, कारण की नंतर ऊन पण भरपूर होतं आणि मग आहे ना गर्दी पण होऊन जाते आणि मिरची मसाला सर्व काही साहित्य घ्यायचं म्हणजे ना थोडाफार उशीर लागतो. तर म्हटलं चला पट पहिले ना जाऊन येऊ. तर मी आणि आई इथे आलेलो आहे. इथे धने, हळकुंड हे सगळ्या गोष्टी आहेत आणि आम्ही जिथून किराणा भरतो ना तिथे आम्ही नाही आलो, दुसरीकडे आलो आहे, कारण की वड्यासाठी जी मिरची आईंनी घेतली ना ती ह्याच दुकानातून घेतली होती, तेव्हाच आई मिरच्या बघून आल्या होत्या, म्हणून मग आम्ही इथे आलो. त्याच्यानंतर मिरची आम्ही सांगितलं किती किती भरायची काय वगैरे. त्याच्यानंतर ना आता काळा मसाला जर आपल्याला करायचा असेल ना, गरम मसाला करायचा असेल समजा एक किलो अर्धा किलो मिरचीचा, तर असं हे पॅकेट असतं, त्याच्यामध्ये ना सगळ्या प्रकारचे खडे मसाले असतात. मग ते बरोबर आहे ना एक किलो मिरचीप्रमाणे किंवा मग अर्धा किलो मिरचीप्रमाणेच ते आपल्याला भरून देतात. तर आता आमच्या इथे मिरची वगैरे घेऊन झालेली आहे. चला मी घरी जाते आणि मग बोलते.
Hello everyone, good morning. Shraddha's vlog number वनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर तुम्ही आता बघितलं आम्ही मिरच्या वगैरे घेऊन आलेलो आहे. इतक्यातच आले मी जस्ट घरी, पाच दहा मिनटं झाले. सकाळी ना लवकर गेली होती, तर सकाळची ना कामात काहीच नव्हती आवरली, फक्त मी देवपूजा वगैरे केली होती. बघा देवपूजा आजची झालेली आहे. तर आता ना आली आहे घरी, तर आता कामं वगैरे माझे आवरायचे आहे आणि आज गुरुवार आहे तर माझा उपवास आहे. तर सगळेच कामं बाकी, कपडे अजून मशीनला लावायचे, भांडे वगैरे धुवायचे, सर्व बाकी आहे. तर ना सगळ्यात पहिले मिरची आणायला गेलो का तर ना मग नंतर खूप गर्दी होते आणि सर्व मिरची मसाला भरायला ना वेळ लागतो, तर त्यासाठी आम्ही लवकर गेलो होतो मी आणि आई, आणि नंतर ऊन पण खूप होतं. तर आता ना आम्ही सहा कि म्हणजे किती किती मिरची आणली, म्हणजे सहा किलो आणलेली आहे. तर कशी मिरची किती करणार, म्हणजे लाल मिरची किती करणार, काळा मसाला कसा करणार, म्हणजे याला आपण गरम मसाला पण म्हणतो, तर हे सर्व किती करणार ना हे तुम्हाला मी सगळं व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, प्रमाणासहित सांगणार आहे. तर आत्ताशी मिरच्या आणलेल्या आहेत, इथून पुढे त्या मिरच्या निवडायच्या, त्याच्यानंतर मिरच्या वाळवायच्या, हे सगळंच तुम्हाला मी दाखवणार आहे. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच समजेल, कारण की आता मिरच्या आणून ठेवल्या म्हणजे आपल्याला लाल तिखट आणि गरम मसाला बनवावंच लागेल, त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे सर्व घेऊन आलो आहे. आता इथून पुढचं जे पण काही राहील ते तुम्हाला नक्कीच मी दाखवेल. तर आता पहिल्यांदा आहे ना कपडे वगैरे मशीनला लावते, अजून मला भाजी पण करायची आहे, पोळ्या केलेल्या होत्या पण सर्वांनी ना आज भाजी पोळीचाच नाश्ता केला आहे, सो मग पोळ्या भाजी सगळं करायचं आहे. तर आता पटापट मशीनला पहिले कपडे लावते, भांडे जास्त नाही आहे, भांडे आवर म्हणजे थोडेफारच आहे.
तर चला आता तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, मी बाकीची सगळी कामं आवरते तोपर्यंत आहे ना तुम्ही वडे म्हणजे सांडगे आपण ज्याला म्हणतो ना ते सुद्धा आम्ही बनवले. पण सांडगे बनवले ते रविवारी बनवले आणि रविवारी तुम्ही पाहिलं मी फोटोशूट केलं होतं, त्यामुळे ना तो व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर नव्हता केला. तर मी तो व्हिडिओ पुढे अटॅच करते आहे, आम्ही वडे कसे बनवले, काय काय प्रमाण घेतलं आहे तो त्याचा व्हिडिओ तुम म्हणजे पुढे ह्या व्हिडिओच्या पुढे अटॅच करते, तो व्हिडिओ तुम्ही बघा. मग तिथून पुढे आपला आजचा ब्लॉग कंटिन्यू राहील. सो चला मी ते आवरून घेते पटापट, तोपर्यंत तुम्ही आम आमचे वडे कसे झाले ते बघा. चला.
तर आता ना आम्ही वडे केले, वडे आम्ही रविवारी केले. आणि मग बघा पहिले ना डाळी सर्व काही रात्री भिजत टाकलेल्या होत्या. तर वड्यासाठी ना चण्याची डाळ, मुगाची डाळ, चवळीची डाळ आणि मठाची डाळ अशा डाळी वापरल्या. तर ना चण्याची डाळ दोन किलो होती, मुगाची डाळ दीड किलो होती आणि अर्धा अर्धा किलो मठाची डाळ आणि चवळीची डाळ असं प्रमाण घेतलं होतं. आणि त्याच्यासाठी लागणारी लाल मिरची पावडर करून घेतली घरी. धने ना अर्धी वाटी धने पाण्यामध्ये भिजवून घेतले आणि कोथिंबीर, थोडंसं आलं आणि भरपूर असा लसूण, हे सगळं आपल्याला ना वड्याची डाळ जेव्हा आपण वाटू ना तेव्हा सगळं गिरणीमध्ये टाकायचं असतं. तर बघा आता डाळ मस्तपैकी भिजलेली होती रात्रभर आणि आता इथे ना आम्ही गिरणीमध्ये आलो होतो. इथे आम्ही वड्याची डाळ मिक्स म्हणजे दळून घेतोय. आता घरच्या मिक्सरवर सुद्धा बऱ्याच लेडीज करतात, पण आमच्या मिक्सरवर काही एवढं सगळं होत नाही, ते ना जाडं भरडं कसंही होतं, त्यामुळे मग आम्ही गिरणीमधून दळून आणलं. तर बघा अशा पद्धतीने छान असं गिरणीतून एकसारखं दळू दळून मिळतं. <clears throat> त्याच्यानंतर मग घरी आल्यानंतर आपल्याला वडे टाकायचे असतात. तर वडे ना काही जण हाताने तोडतात, काही जण झाऱ्याच्या साहाय्याने करतात. तर बघा इथे तुम्हाला आई दिसत असतील, आम्ही ना असे चाळणीने आणि आमच्याकडे वड्याचा झारासुद्धा आहे, तर आम्ही ना दोन्ही याच्याने करतो. पण आम्हाला ना हेच असे बारीक बारीकच वडे आवडतात, हाताने तोडलेले वडे काही आवडत नाही. तर हे सगळं मिश्रण चार किलो होतं आणि ना चार पाच किलो होतं, तर आम्ही पाच किलोचे वडे केले. तर बघा सुकल्यानंतर वडे हे असे झालेले होते आणि जास्त काही मी दाखवलं नाही. दिवसभर वडे छान असे उन्हामध्ये वाळवले, प्लास्टिकच्या कागदावर टाकले होते. तर बघा आता वडे मस्त झालेले होते. आता मी जेव्हा कधी भाजी करेल ना तेव्हा नक्कीच तुम्हाला भाजीची रेसिपी, वड्याची रेसिपी शेअर करेल. तर आता मिरच्या घेऊन घरी आल्यानंतर म्हटलं चला ऊन भरपूर होतं म्हणून पहिले ताक घेतलं आणि ताक उन्हातून आल्यानंतर मग थोडं थंडगार. त्याच्यानंतर ना आता कामं प पडलेली होती. तर बघा आता मशीनसुद्धा माझं होत आलेलं होतं, सहाच मिनटं मशीनची बाकी आहे. कपडे लावून दिले तोपर्यंत मी ना पोळ्यांचं पीठ पण भिजवून ठेवलं. तर आता मला स्वयंपाक पण करायचा आहे, तर पोळ्यांचं पीठ भिजवलं. इथे ना फ्लावरची भाजीसुद्धा टाकलेली आहे शिजायला. तर फ्लावरची भाजी होते तोपर्यंत मी पटापट पोळ्या पण करून घेते. अजून पण बरीचशी कामं बाकी आहे. तर आता पोळ्या भांडी पण बाकी आहे घासायची. तर म्हटलं आता सर्व पसारा एकसाथच आवरूया, त्यासाठी म्हटलं पहिले स्वयंपाक आवरून घेते. आता पोळ्या वगैरे माझ्या करून झाल्या आणि आज आहे गुरुवार, तर माझा होता उपवास. म्हटलं चला बटाट्याची उपवासाची भाजी करूया आणि पिठलंसुद्धा बनवले. फ फ्लावरची भाजी बनवली आणि हे म्हटले की मला फ्लावर नाही खायचे, म्हणून मग मी पुन्हा पिठलं बनवलं, जेवण वगैरे केलं. म्हणजे मी हे सगळं काही काम आवरेपर्यंत आहे ना आई थोडाफार मिरच्या सुरुवात केली होती आईने निवडायला. तर बघा लवंगी मिरच्या थोडाफार झाला, ही चपाटा मिरचीसुद्धा निवडून झालेली होती. त्याच्यानंतर आहे ना मग आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केलं. भर दुपार झालेली होती, ऊन भरपूर होतं म्हणून थोडाफार आराम केला आणि पुन्हा आम्ही दोघीजणींना मिरच्या निवडायला बसलो. तर आहे ना ज्या ज्या एक एक किलो ज्या सेपरेट आणल्या होत्या ना त्या मिरच्या आईने सकाळीच निवडल्या होत्या आणि मग बाकीच्या लवंगी मिरच्या आणि जी गुंटूर मिरच्या आहे ना ती आम्ही चार किलो आणलेली आहे. लवंगी मिरची आम्ही दीड किलो आणली, चपाटा मिरची आम्ही अर्धा किलो आणली आणि तरीसाठी अशी अर्धा किलो, अशा सगळ्या मिरच्या आम्ही साडेसहा किलो आणलेल्या आहे आणि काळा मसाल्यासाठी सेपरेट एक किलो. तर ह्या सर्व मिरच्या आम्ही निवडायला बसलो. मिरच्यांची देठं काढून घ्यायची, मिरच्यांना छान उन्हामध्ये वाळवायच्या आणि मग आपल्याला मिरची करायची. तर मिरच्या निवडताना ना हातांना थोडंसं खोबरेल तेल लावायचं आणि मग निवडायच्या, म्हणजे ना आपल्या हातांची आग वगैरे होत नाही. तर हे सर्व टायमिंग आहे ना चार सव्वा चारचं होतं. तुम्हाला जसं बोलली दुपारी सगळं आवरता आवरता मला दोन ते अडीच वाजले होते. त्याच्यानंतर अर्धा एक तास दोघींनी म्हणजे सर्वांनीच आराम केला, कारण की उन्हाळा भरपूर आहे आणि उन्हाचं एवढं मिरच्यांचं तिखटचं काम करायचं म्हणून मग आम्ही थोडा वेळ थांबून घेतलं आणि मग मिरच्या निवडायला बसलो. तर म्हटलं चला आता मिरच्यांचं काम करून घेऊया आणि मग मिरच्यांना उन्हामध्ये वाळत टाकून देऊया. तर इथे आमचं काम चालू असताना शौरूची मध्ये मध्ये गडबड चालू होती, मध्येच काही शूट करायचा, मध्येच काही म्हणजे काही त्याचं चालू होतं एक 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 एक. तर त्याला मी रागवतसुद्धा होती. तर बघा आता भरपूर अशा मिरच्या झालेल्या आहेत निवडून. <clears throat> तर ही जी मिरची आम्ही निवडतोय ना ती लवंगी होती आणि जसं तुम्हाला बोलले सकाळी आईने ही चपाटा मिरची पण निवडून ठेवली होती. आता सगळ्या मिरच्यांना आम्ही एकसाथच उन्हामध्ये सुकत घालणार आहे. तर चला आता थोड्याशा अजून बाकी बाकी आहेत, अर्धी गोणी बाकी आहे. आईंना म्हटलं आता आपण उद्या करूया. आता चहा प्यायचा वेळ झाला होता, म्हणजे साडेपाच वाजले होते. म्हटलं चला घरात जाते आणि पहिले ना चहा बनवते सगळ्यांसाठी. तर चहा बनवायच्या आधी ना मी नेह म्हणजे माझी सवयच आहे चार पाच वाजता जेव्हा आपण चहा बनवते ना मी तेव्हा दुधावरची पहिले साय काढून घेते आणि दर पंधरा दिवसानंतर मग मी तूप बनवत असते. तर घरचं हे गाईचं दूध आहे, तर मी आपलं गाईच्या दुधाचंच तूप बनवते, छान निघतं. तर पहिले म्हणजे कसं होतं ना, साय जर काढली नाही ना तर ते सगळी दुधात मिक्स होऊन जाते आणि काही एवढे आवडत नाही घरामध्ये. तर चला आता चहा वगैरे झालेला आहे, चहा वगैरे पिऊन घेते. चहा वगैरे गाळला, मला काही जास्त गरम गरम चहा लागत नाही, त्यामुळे मग मी बेडरूममध्ये आली. म्हटलं चहा थोडासा थंड होऊ देते. आणि तुम्ही बघताय बाहेरचे सगळे कपडे वगैरे ना काढून आणलेले होते, सगळे आवरायचे होते. याच्यावर भरपूर पसारा आहे कॉटवर, बेडरूममध्ये ना कॉटवर जो म्हणजे पसारा वगैरे आवरला, बेडशीट वगैरे नीट केली ना की जरा आपल्याला पण आवरल्यासारखं वाटतं, बरं वाटतं. तर भरपूर असे सकाळचे कपडे होते, कपडे तर मशीनलाच लावले होते पण ना सुकत घालायचे राहिले होते. आणि आता हिवाळ्या सॉरी उन्हाळ्यामुळे ना कपडे लवकर सुकून जातात. तर म्हटलं चला आता पटापट हे सगळं काही आवरून घेते. मग थोडीशी स्वतःची तयारी वगैरे करते, म्हणजे थोडीफार फ्रेश वगैरे होते. आणि दिवसभर मग ते आता तर गरम फार होतं, त्यामुळे ना काहीच करायची इच्छा होत नाही, कुठे बाहेर जायची इच्छा होत नाही.
तर आता कपडे वगैरे आवरून घेतले, बेड बेड वगैरे सुद्धा ना व्यवस्थित केला, म्हणजे सगळी चादर वगैरे व्यवस्थित करून घेतली. आता थोडीशी फ्रेश होते आणि मग म्हटलं जरा आज बाहेर जाऊन बसूया. तर आता तुम्हाला बाहेरचं वातावरण पण दाखवते. आता ना खूप दिवस झाले मी काय वॉकिंगला वगैरे जात नाही, कारण की भरपूर ऊन असतं, सहा वाजेपर्यंत काही सावली येत नाही. आणि बघा आजचं वातावरणसुद्धा ना खूप ढगाळ झालेलं आहे, त्यामुळे ना एवढं प्रचंड गरम होत होतं ना की खरंच काही विचारायला नको. अर्धा एक तास बसली बाहेर, अर्धा तास, आणि मग मी घरामध्ये आली.
चला आता सात वाजलेले आहे. बघा देवाला दिवाबत्ती वगैरे करून झाली. इतक्यातच थोडा वेळ ना आज बाहेर बसलेली होती. खूप दिवसानंतर आज बाहेर थोडा वेळ बसली. म्हटलं बस जाऊया जरा, घरात खूप कंटाळा आला होता आणि खूप म्हणजे खूप भयंकर गरम होते आज तर खूप होते. आणि आता स्वयंपाकाला लागली तर वरण भाताचा कुकर लावून दिलेला आहे. हे बघा इथे कुकर लावला आहे आणि आळूचे पानं धुवून ठेवलेली आहेत. हे बघा मंगळवारच्या बाजारातून ना आळूच्या पानांची जुड्या आणल्या होत्या, तीन जुड्या, दहाला तीन जुड्या भेटल्या होत्या. पण पानं एकदम छोटे छोटे. आम्ही ना कधीच आळूचे पानं विकत आणत नाही, गार्डनमधलेच करतो. पण मग आता ते कधी मोठे होतील कधी करणार म्हणून मग विकत आणले. तर चला आता अशी बेसिकच रेसिपी आहे, तुम्हाला दाखवते मी थोडंफार आणि मग पटापट स्वयंपाक करून घेते. पोळ्या पण करायच्या आहेत, वरण भात आता होतोय. आता पहिले ना आळूच्या पानांचं करून घेते आणि पहिले आळूचे पानं वाफवायला टाकते आणि मग पुढचं करते. चला
आता जसं तुम्हाला बोलली मी की कुकर वगैरे लावलेला होता आणि आळूची पानं म्हणजे आळूच्या वडा करायला घेतल्यात, तर कुकर लावून घेतला आणि आळूचे पाने ना पहिले त्याच्या ज्या शिरा असतात ना त्या लाटण्याने थोड्याशा पोलपाटावर लाटून घेते आणि म्हणजे मग त्या छान अशा ना प्रेस होतात, फोल्ड पण होतात पानं. त्यासाठी पहिले पानांच्या शिरांना लाटून घेतल्या आणि मग ना मी बेसन पीठ वगैरे तयार करणार आहे. तर एकदम साधं आणि सिंपल आळूच्या वड्या मी करते, त्याच्यामध्ये काही चिंचेचा कोळ वगैरे घालत नाही. तर कसं आहे ना, पानं जर असे खाजरे असतील ना, जर पानं आळूचे पानं खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना घशामध्ये खवखवतं, खाज येते, तसं जर होत असेल तर मग आपण त्याच्यामध्ये चिंच, गूळ किंवा मग लिंबू पिळू पिळायचं असतं. पण हे पानं ना काही तसे नव्हते आणि दरवेळेस ना आमच्या गार्डनमधलेच पानं असतात, ते ह्यावेळेस विकत पानं आणलं तुम्हाला सांगितलं. तर आता बेसन पीठ घेतले, त्याच्यामध्ये हळद, मीठ, मिरची, थोडंसं जिरं, थोडासा ओवा आणि एवढंच टाकणार आहे आणि अशी स्लरी करणार आहे. खूप पातळ पण नाही करायचं आणि खूप घट्ट पण नाही करायचं. जो खूप घट्ट केलं ना तर मग आळूच्या वड्यांना खूप असं पीठ पीठ लागतं, ते खायला चांगलं लागत नाही. त्यामुळे ना खूप पीठ पण लागलं नाही पाहिजे आणि खूप पानं नुसते पानं पण लागले नाही पाहिजे. अशा प्रमाणामध्ये आपल्याला हे बेसन म्हणजे हे मिश्रण जे आहे ना ते भिजवून घ्यायचं आहे. तर आता कोरडंच पहिले चमच्याने पहिले मिक्स करून घेतलं आणि मग जसं लागेल ना तसं थोडं थोडं पाणी घालणार आहे. तर आता किचन ओट्यावर भरपूर पास म्हणजे स्वयंपाक करायचं म्हटलं ना की होतोच थोडाफार पसारा. तर आता पीठ थोडंसं भिजवून घेते आणि भिजवल्यानंतर मग मी पानांना लावून घेणार आहे. तर चला तुम्हाला भिजवून घेते आणि मग पुन्हा दाखवते.
तर बघा आता पीठ भिजवून घेतलं आहे आणि पानाची जी बाहेरची बाजू असते ना त्याच्यावर मी पीठ पसरवून घेते. आता तुम्हाला माहितीच असेल आळूच्या वड्या खूप सोप्या आहेत, प्रत्येकीलाच येतात, मला माहिती आहे, पण मग मी ह्या आधी कधी तुम्हाला दाखवल्या नव्हत्या, म्हटलं चला दाखवते. आणि थोडासा ना व्हिडिओ स्पीड वाढवलेला आहे, कारण की व्हिडिओ ना खूप मोठा होतो आणि मग त्यामुळे थोडासा स्पीड फॉरवर्ड करावा लागतो. तर ना तीन जुड्या आणलेल्या होत्या, तर एका जोडीमध्ये ना पाच पाच पानं अशी होती. तर मग मी तसंच केलं, कारण की पानं छोटी छोटी होती ना, त्यामुळे मग पाच पाच पानं लावली आणि तीन आपले रोल तयार झालेले होते. तुम्हाला दाखवते पुढे. आणि ना पानं खूप छान कोवळी रसरशीत होती, त्यामुळे ना आळूच्या वड्या खायलासुद्धा खूप मस्त लागल्या. मी प म्हणजे दरवेळेस ना आईच करतात आळूच्या वड्या, आळूच्या पानांच्या वड्या वगैरे. मी आज खूप दिवसानंतर केल्या, त्यामुळे मी विसरून गेली होती की आळूचं पान कसं घ्यायचं, म्हणजे पीठ कोणत्या बाजूने लावायचं. तर बघा आता फोल्ड केलेला आहे. शिरा आपण लाटून घेतो ना, त्याच्यामुळे पान व्यवस्थित फोल्ड होतं आणि आपला जो रोल असतो ना तो छान असा घट्ट होतो. म्हणजे आपण जेव्हा वड्या वाफवतो ना तेव्हा तो ओपन होत नाही. तर बघा जसा जसा रोल आपण करू ना तसं तसं थोडंसं पीठ लावायचं आणि मग रोल आहे ना छान असा फोल्ड करत यायचा, मस्त घट्ट रोल फोल्ड करायचा. तर बघा इथे आपले ना सर्व तीन रोल झालेले आहे. एक रोल छोटासा झाला आणि दोन रोल थोडेसे मोठे झाले. आता मी कशा पद्धतीने वाफवते तुम्हाला सांगते. तर बघा कढईमध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं आहे आणि त्या पाण्यामध्येच पाण्याला थोडी उकळी आली की त्याच्यामध्ये हे रोल मी सोडणार आहे. तर तुम्ही म्हणाल ही कोणती पद्धत, तर अशाच आम्ही वड्या वाफवतो. म्हणजे मी पहिले चाळणीवर करायची, पण ही आमच्या आईंची पद्धत आहे, तर तेव्हापासून मी सुद्धा अशाच करायला लागली. तर छान होतात अशा, पण काही अशा खूप ओलसर वगैरे होत नाही. तर आता जरा आळूच्या वड्या वाफवल्या ठेवल्या तोपर्यंत मी वरणाला फोडणी वगैरे करून घेते, म्हणजे आपल्या वड्या पण वाफवून होतील. तर बघा अगदी दहा ते पंधरा मिनटामध्येच वड्या छान अशा वाफवून तयार झालेल्या आहेत आणि मस्त झाल्यात. आता याला आपल्याला शालो फ्राय करायच्या, डीप फ्राय करायच्या, जसं तुम्हाला आवडेल तशा करायच्या आपल्याला. तर आता वड्या थोड्याशा थंड होऊ देते आणि वरणाच्या फोडणीची पण तयारी केलेली आहे. तर बघा वरण काढून ठेवले, आता थोडा थंड होईपर्यंत मग मी वरण करून घेते. आणि आता वरणाची म्हणजे जे आपलं मिरची वगैरे जे असतं ना ते सर्व कट करून ठेवले आणि आता वरणाला फोडणी करून घेतली आणि वडासुद्धा ना आता फ्राय करायला घेतलेला आहे. तर बघा वरण झालेलं आहे, भात झालेला आहे, पोळ्या पण करून झाल्या आणि आज वेगळी काय अशी भाजी बनवली नाही. आणि वड्या पण मस्त अशा क्रिस्पी. आम्हाला शालो फ्राय आवडतात, डीप फ्राय जास्त आवडत नाही, मग त्यांना तेलकट होतात. तर ठीक आहे, चला आता सर्व काही वड्या फ्राय करून झाल्या. आता लगेचच जेवायला घेते, कारण की सव्वा आठ वाजलेले होते. आठ ते साडेआठ म्हणजे साडेआठ खूप उशीर होतो, सव्वा आठपर्यंत आम्ही जेवायला घेतो. तर आता पप्पांचं पहिले ताट केले, पप्पांना जेवायला देते, आईंना जेवायला देते, मी सुद्धा जेवण करते. माझा आज आहे उपवास.
चला आता आई पप्पांना जेवायला दिलेलं आहे. साडेआठ वाजत आलेले आहे जवळजवळ. तर आता स्वयंपाक वगैरे झाला आहे, मी सुद्धा जेवण वगैरे करून घेते आणि बाकीचं मग भांडे वगैरे जे आहे ते आवरून घेते. आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा व्हिडिओ कसा वाटला. चला उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत सगळ्यांना bye bye.
Bye, good night, please subscribe, please comment.
Bye bye.